हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज झाला आहे उठायला उशीर आणि रात्री खूप अकरा बारा वाजेपर्यंत मी कपडे शिवत होते. यात्रेमुळे खूप कपडे आले शिवायला, त्यामुळं आज काय काम करायची इच्छा नाही आहे. आज त्यांना द्यायचे होते आणि अजून आज ब्लाऊज पण कटिंग करून ठेवले, ब्लाऊज शिवायचे. तर म्हणलं एक व्हिडिओ छोटासा काढून टाकावा. सर्वांनी सपोर्ट करा. आणि आता मुलांना माझ्या सुट्ट्या, आज लास्टचा पेपर आहे, तर झाला आता त्यांचे पेपर संपले आणि आता दोन तीन दिवस मशीनचं काम राहील, त्यामुळं मग होईल निवांत. पण खूप चांगली अशी दगदग दग चालली. आज बाजार आहे, त्यात मग भाजीला आणावंच लागतं, रोज काय भाजी बनवायची आणि असं झालं. तर नवीन असलं तर सपोर्ट करा. आज शिवायचा आहे फोर टक्स ब्लाऊज आणि एक दुसरा आहे तो वन टक्स आहे, तो पण पण तो उद्या शिवेन, आज एक शिवेन. रात्री काल दुपारपासून कपडे शिवत होते मी. शिलाई तर एवढी काय देत नाहीत, पण ते कपडे इतकी छोटी छोटी आणून देतात टिपा मारायला, त्यामध्ये खूप लॉस होतो. पण आता टेलर असल्यावर त्या गोष्टी कराव्या लागतात की ब्लाऊज विथ ते टिपा मारायचे कपडे टिपा मारून द्यावं लागतं. तर आता झालं आहे ती एवढी मोठी पिशवी होती, ती कपडे पाच सहा गाऊन वगैरे असं टिप मारायला आलं होतं. साड्या होत्या त्यांच्या टिप मारायच्या, त्या असं मारलं आणि ब्लाऊज कटिंग केली. आता मग शिला नुसती ब्लाऊज शिवायचं आहे, कटिंग नाही, पण संध्याकाळी एक ब्लाऊज कट करावं लागेल, म्हणजे ते उद्या शिवायला रेडी होईल. तर घरातलं बघून असं जास्त काम असल्यावर लोड होतं आणि नकोशी वाटतं, पण आता बसले रुटीन, तर चला. तर नवीन असलं कोणी तर त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा. चला.